तर मंडळी, पुन्हा एकदा मार्च महिन्यात एकूण पाचशे बॅग गांडूळ खत व पाचशे किलो गांडूळ कल्चरची विक्री पूर्ण करून जोमाने एका नवीन लॉटला सुरुवात केली. तसेच प्रत्येक महिन्यात वेगवेगळे उपक्रम राबवत असताना या महिन्यात स्वतः एका प्लॉटवर उपस्थित राहून व्यावसायिक दृष्टिकोनातून नवीन प्लॉट एका दिवसात उभा कसा करायचा याबद्दलचा प्रयोग देखील यशस्वी करून दाखवला. गेल्या तीन वर्षात गांडूळ खताच्या वाढलेल्या ऑर्डर्स व तयार होणारे नवे प्रकल्प पाहता मृदा संवर्धनाच्या दृष्टिकोनातून आता जागरूकता वाढत असताना आपण पाहतोय आणि म्हणूनच या महिन्यात शाळा कॉलेजच्या मुलांना मिळालेल्या सुट्ट्यांचा पुरेपूर वापर करून घेण्यासाठी एक नवीन उपक्रम आपण राबवतोय. त्यात नव्या पिढीची भरकटलेली जीवनशैली पाहून त्यात आहारापासून ते वावरत असलेल्या वातावरणात जी दूषितता पाहायला मिळते यातून भविष्यात नवीन आजारांना आपण आमंत्रण देऊ करतोय. म्हणून या मुलांसाठी व मुलांच्या पालकांसाठी ग्रामीण जीवनशैलीत आपण मृदा संवर्धनाचा विचार करता विषमुक्त आहार घेत असताना पैशांच्या हव्यासापोटी आपण विस्कळीत केलेलं जीवन वळणावर आणण्यासाठी येत्या तेरा एप्रिलला गांडूळ खत निर्मिती एक दिवसीय प्रशिक्षण कार्यशाळा आपण राबवत आहोत. मृदा संवर्धन कार्यात भविष्यात आपल्या मुलांनी उतरावं अशी तुमची इच्छा असेल तर आवर्जून यावं. पूर्वनोंदणीसाठी फक्त दोन दिवस बाकी आहेत. धन्यवाद.